वंदनासाठी समोर जे खुर्च्या असे आहेत त्या खुर्च्यावर आपण स्थानापन्न व्हायचं आहे. काही उपासक उपासिकांनी ज्यांना इच्छा आहे या ठिकाणी समोर गाद्या टाकलेल्या आहेत, तर गाद्यावर येऊन बसलात, वंदना केलात तर छान वाटेल. ज्यांना खाली बसता येत नाही त्यांनी खुर्च्यावर बसावं, ज्यांना खाली बसता येते त्यांनी इथे समोर गादी टाकलेली आहे, गाद्यावर येऊन बसावं. उपासक उपासिकांना अशी सूचना आहे की सुरुवातीला वंदना होईल, वंदना झाल्यानंतर आपण भोजन घ्यावे. इतरत्र बसलेल्या ठिकाणच्या उपासकांना सूचना आहे की त्यांनी मंडपामध्ये येऊन बसायचं आहे. आपण सर्वजण मिळून अतिशय श्रद्धायुक्त चित्ताने बोधिसत्वांसाठी वंदना करायची आहे. जे उपासक भोजनाला बसले असतील तर त्यांनी तसंच बसा, जेवतात ताट सोडून येऊ नका. परंतु जे कोणी आजूबाजूला फिरत असतील तर त्यांनी समोर यायचं आहे, खुर्च्यावर बसायचं आहे. तीनशेच्या जवळपास असलेला भिक्खू संघ, उपासक उपासिका, श्रद्धावान उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत. हा जो कार्यक्रम होत असतो मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी असला कार्यक्रम होत नाही. मुंबईमध्ये केवळ या पवईच्या विभागातच जयभीमनगर बुद्ध विहारामध्येच आपले सर्वांचे गुरुवर्य पूज्य भदंत विशुद्धानंदबोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखालीच हा कार्यक्रम होत असतो. आणि या कार्यक्रमामध्ये सकाळच्या दहा वाजल्यापासून रात्रीच्या दहा वाजेपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस हजार उपासक उपासिका भेटी देत असतात. सकाळच्या सत्रामध्ये विविध विभागातून आलेल्या सर्व उपासक उपासिका या वंदनेमध्ये सहभागी होत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास पंचवीस वर्षापासून महामानवास मानवंदना हा कार्यक्रम आपण घेत असतो आणि छोटा छोटा कार्यक्रम घेता घेता आज हा कार्यक्रमाचं स्वरूप भव्य स्वरूपामध्ये बदललेला आहे. एका वेळेला तीनशे ते चारशे भिक्षू या ठिकाणी जमा होणं हे फार मोठं पुण्यदायी काम आहे. ते द्वारत एनं मयं कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते ओकास
वन्दामि भन्ते भारत एन मयं कत्त सप अपराध खमतु मे भन्ते ओकास
अहं भन्ते त्रिशरणेन सह
अहं भन्ते तिसरणेन न स
पंचशीलानि धम्मं याचामि
पंचशीलानि धम्मं याचामि
गहं भन्ते शीलं देथ मे भन्ते द्वितीयंपि तृतीयंपि.
अहं सीलं देतमि भन्ते दुतियंपि ततियंपि
भंतेजींना विनंती करतो की आपण शील द्यावं.
यमहं वदामि तं वदेथ.
अहं
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
शरणागमनं सम्पुन्नं
अहं भन्ते.
पाणाति पाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आदिनादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन गमनं सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादितब्बं.
अहं भन्ते.
साधु साधु साधु.
साधु साधु साधु.
कायेन वाचेन चित्तेन
तेन
पमादेन मया कतं
मयादनं
अचियं खममे भन्ते
अचिकं खमामि भन्ते.
पूरिपञ्या तथागत.
पर्यातथागत.
कायेन वाचेन चित्तेन
कायेन वाचेन चित्तेन
पमादेन मया कतं
मया
अचियं खममे भन्ते
आचेकेन करामि भन्ते.
पूरिपञ्या तथागत.
पूरिपय्य तथागत.
कायेन वाचेन चित्तेन
कायेन वाचेन चित्तेन
पमादेन मया कतं
समादय मया कृतं
अचियं खममे भन्ते
अतियं खम मे भन्ते
पूरिपय्य तथागत.
पूरिपय्य तथागत.
हे तथागत, आमच्याकडून काया वाचा चित्ताने
मी तथागत आमच्याकडून काया वाचा चित्ताने कळत न कळत काही दोष घडले असतील आम्हाला क्षमा करा.
कळत ना कळत काही दोष घडले असतील आम्हाला क्षमा करा. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करत आहोत.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा करत आहोत.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि,
धम्मं नमामि,
धम्मं नमामि,
संघं नमामि.
संघं नमामि.
धन्यवाद.